हॅलो, तुमच्या बाबतीत कधी असं झालंय का? रात्र थोडी आणि सोंग फार? माझ्या बाबतीत सध्या खूप होतंय. म्हणजे आधीच झालं थोडं आणि त्यात व्यायाने धाडलं घोडं. मध्यंतरी आमची फक्त थेअरी चालली होती. आम्हाला असं वाटत होतं की काही प्रॅक्टिकल्स होतील, नाही होतील. पण अचानक एकदा मी सहज आमच्या सरांना म्हटलं, सर काहीतरी प्रॅक्टिकल करायची इच्छा आहे, काहीतरी करूया ना. तर त्यावेळेला सर म्हटले ठीक आहे. मग अचानक लागोपाठ लागून महिला कामगार, अभिवाचन, स्पर्धा, पुरुषोत्तम, क्लासरूम प्रोडक्शन, राज्यनाट्य, प्रेझेंटेशन्स इतक्या सगळ्या गोष्टी एकत्र आल्या. आता मध्यंतरी आमच्या डिपार्टमेंटला आम्हाला आमचा जो विषय, आता मी सध्या MA करते नाट्यशास्त्र, म्हणजे माझे सर्टिफिकेट आणि डिप्लोमा झालं आहे. सो आता मी MA first इयरला. तर आम्हाला आमच्या मॅडमनी काही काही विषय दिले होते, म्हणजे तुम्ही या या भूमिकेत असतात तर, तुम्ही हे झालं असतात तर. आपण लहानपणी शाळेत असताना निबंध लिहायचो बघा, मी नदी असते तर, मी पंतप्रधान झाले असते तर, किंवा एखादी अशी व्यक्तिरेखा जी व्यक्तिरेखा मला पर्सनली करायची किंवा किती वर्ष झाले पण मला ते करता आलं नाही, आपल्यापेक्षा आपल्या धाटणीचं काहीतरी वेगळं करायचं, काहीतरी कॉमिक करायचं, वेगळ्या जॉनरचं करायचं, हे प्रेझेंटेशन झाले. त्याच्यात अनेक वेळा चॅलेंज स्वीकारायला मिळालं. त्या चॅलेंजमुळे मला पर्सनली स्वतःला मी एक वेगळ्या पद्धतीने कशी ॲक्टिंग करू शकते हे स्वतःला मला जाणून घेता आलं. त्यामुळे त्याचा जास्त आनंद झाला. मग त्यानंतर आमचे प्रेझेंटेशन सुरू झाले. म्हणजे आमच्या सरांनी आम्हाला नेमून दिलेल्या वेळेत, नेमून दिलेल्या वाराला, नेमून दिलेल्या तारखेला प्रत्येकाला प्रेझेंटेशन्स करायचे. म्हणजे रतन थियाम यांनी कुठली कुठली नाटकं लिहिली तो विषय असेल, बंगाली थिएटर, हिंदी रंगभूमी किंवा या या सालापासून ते त्या त्या सालापर्यंतची रंगभूमी कशी विस्तृत झाली, किंवा आणखीन बरेच असे काही काही विषय आहेत. आता ते बरेच मोठे लिस्ट आहे, सो मी ती सांगेपर्यंत भरपूर वेळ जाईल. सो म्हणून मग ते सगळे प्रेझेंटेशन्स करायचे. बरं, सरांनी ह्यात स्वतःहूनच मला मॉनिटर करून टाकलं. म्हणजे माझ्यावर आधीच प्रेझेंटेशनची जबाबदारी, that to सगळ्या नियोजनाची जबाबदारी पण माझ्यावरच. हां, पण नाही म्हटलं तरी मला नियोजन करायला असं छान एक काय म्हणतात असं पद्धतीने पद्धतशीर काही गोष्टी करण्यासाठी मला नेहमीच मोटिवेशन मिळत असतं आणि मला आवडत असतं. सो मी माझं मॉनिटरशिपसुद्धा व्यवस्थित सांभाळते. त्यानंतर आम्हाला अभिभाषणाची तयारी करायची. मग नंतर महिला कामगार स्पर्धेसाठी एकांकिका हे करायचे, पुरुषोत्तम आलाय त्याच्यासाठी एकांकिका करायची, राज्यनाट्याची मीटिंग आहे त्याच्यासाठी तालीम कधी सुरू करायची, कशी करायची, कुठला रोल कोणाला, या सगळ्या गोष्टी आहेत. मग या सगळ्या गोष्टीतनं कसा तरी वेळ काढायचा. बरं, प्रोजेक्ट्स लिहायचे असतात वेगवेगळ्या विषयाचे. आपल्याला जे विषय हवेत त्या विषयाचे आपण प्रोजेक्ट लिहायचे आणि ते सबमिट करायचे, तरच आपल्याला प्रॅक्टिकल करता येतं. ॲक्च्युली गंमत अशी आहे की आमच्या सुदैवाने आमची परीक्षा म्हणजे थेरी परीक्षा, रिटन एक्झाम दिवाळीनंतर गेली. ॲक्च्युली आधीच्या टाईमटेबलप्रमाणे 10 ऑक्टोबरला होती आणि आता दिवाळीनंतर गेली. पण तरीसुद्धा दिवाळीनंतर फराळ खाऊन सुस्तावलेल्या आमच्या शरीराला आणि मनाला कितपत अभ्यास होईल माहीत नाही, पण तरीसुद्धा अभ्यास करायचा, कारण चॅलेंज घेतलं आहे म्हटल्यावर अभ्यास हा करावाच लागेल. आणि नाही म्हटलं तरी जरी मास्टर ऑफ परफॉर्मिंग आर्ट्स असं असलं, MPA, तरीसुद्धा थेरीसुद्धा करावीच लागणार, त्याशिवाय मार्क मिळणार नाहीत. मग या सगळ्यातनं सुद्धा मला जराही मान वर काढायला वेळ नसला तरीसुद्धा मी तुमच्याशी गप्पा मारणं काही सोडणार नाही आहे. म्हणजे तुम्हाला असं वाटलं असेल की हुश, चला ही इतकी बिझी आहे की आपल्याशी गप्पा मारणार नाही का, असं नाही आहे. मी तुमच्याशी खूप गप्पा मारणार, कारण मला तुमच्या सगळ्यांशी गप्पा मारायला प्रचंड आवडतं. आणि या सगळ्यात माझा क्लासही वेळच्या वेळी चालू आहे. काही नाटकं असतील तर मी आवर्जून बघायला जाते. मी एकही नाटक मिस करत नाही. अगदीच अपरिहार्य काही कारण असेल तर, त्या पलीकडे मी कुठलंही नाटक मिस करत नाही. सो हे सगळं चालू ठेवत आपण छान आणि रोज नवनवीन विषयावर गप्पा मारणार आहोत. पण मी आता पळते, कारण माझं उद्या हिंदी रंगभूमी या विषयावरती प्रेझेंटेशन आहे आणि त्यासाठी मला जरा व्यवस्थित तयारी करायची आणि ते छान झालं तर उद्या त्याच विषयावर मस्त आणि छान गप्पा मारू. ओके, सो मी पळते. तुम्ही मला सांगा की तुमच्या आयुष्यात तुमच्यासाठी कधी असं झालंय का की रात्र थोडी सोंग फार किंवा आधीच झालं थोडं आणि त्यात व्यायाने धाडलं घोडं? नक्की सांगा. Okay, bye.